नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, होळीच्या दिवशी संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने काय होते? मित्रांनो, होळीच्या दिवशी अनेको सेवा, अनेको उपाय, कर्म, पूजाविधी केल्या जातात. तसंच जर आपण स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असू, त्यांचे सेवेकरी असू, तर आपल्याला एक सेवा सांगितली जाते. बऱ्याचशा लोकांना माहीत असेल, पण बऱ्याचशा लोकांना याबद्दल काहीही माहीत नसतं की या दिवशी संपूर्ण दिवसभर स्वामींच्या केंद्रात जाऊन किंवा मठात जाऊन किंवा आपल्या घरीच स्वामींच्या फोटोसमोर बसून स्वामींची सेवा करायची असते. ही सेवा मंत्रजप असेल, स्तोत्र वाचन असेल किंवा प्रमुख आणि मुख्य सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत वाचून ती सेवा करणे असते. आता होळी ही चोवीस मार्च दोन हजार चोवीस वार रविवारच्या दिवशी आहे. रविवार असल्याने तुम्ही ही सेवा स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा घरी राहून करू शकतात. सुट्टीचा दिवस आहे, तसंही होळीला सुट्टीच असते. तर या दिवशी तुम्ही नक्की कुठे जाणे जमत नसेल तर घरी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पारायणाची संपूर्ण पोथी एका वेळेसच वाचायची आहे. एकूण एकवीस अध्याय असतात. छोटे छोटेसे अध्याय आहेत. काही सेवेकरी तर तीन तीन किंवा अकरा किंवा सोळा पारायण म्हणजे संपूर्ण पोथी सोळा वेळेस एका दिवसात वाचतात. पण आपल्याला एका वेळेस बसून फक्त अगरबत्ती दिवा लावून ही पोथी, हे पारायण संपूर्ण करायचे आहे. एकवीस अध्याय एका वेळेस वाचायचे आहे. आता हे एकवीस अध्याय होळीच्या दिवशी एका वेळेस वाचल्याने काही लोक काय करतात, आधी सात वाजतात, नंतर सात वाजतात, नंतर सात, म्हणजे सकाळी सात, दुपारी सात आणि संध्याकाळी सात. पण याचे महत्त्व राहत नाही. एका वेळेस आपण हे वाचायला पाहिजे. सकाळी बसलं तर सकाळीच एकवीस अध्याय संपवा, दुपारी बसलं दुपारीच संपवा, संध्याकाळी बसलं संध्याकाळी संपवा. तुमच्या वेळेनुसार तुम्ही बसू शकता. आता होळीच्या दिवशी संपूर्ण हे स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने काय होतं? तर मित्रांनो, स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण होळीच्या दिवशी वाचल्याने वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावर होत नाही. वाईट शक्ती आणि नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करत नाही. आजारपण लवकर बरे होते. थांबलेली कामं ही पूर्ण होतात. मनातल्या इच्छा या पूर्ण होतात. घरात सुख समृद्धी आणि शांतता नांदते. कटकटी, वादविवाद, भांडणं हे संपतात. नातं मजबूत होतं. तर या सगळ्या गोष्टींसाठी, मुलाबाळांसाठी, पतीसाठी, आईवडिलांसाठी, घरादारासाठी महिलांनी किंवा पुरुषांनी स्वामी चरित्र सारामृताची ही सेवा होळीच्या दिवशी अवश्य करायची आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.